नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. खूप दिवस झालं आपला कसलाच व्हिडिओ येत नाही यूट्यूबला, तर कामाचा व्याप आणि कामाचा लोड वाढल्यामुळं आपला यूट्यूबला व्हिडिओ येत नाही. माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत ताई दादा त्यांना माहिती, पूनम ताईला काम असल्यामुळं तिचं व्हिडिओ येत नाही आहेत. तर आपला व्यवसाय फेसबुकच्या माध्यमातून खूप उंच भरारी घेतोय आणि रोजचे आपले कुरिअर इतके जातात की मला यूट्यूबला अपडेट द्यायला वेळच मिळत नाही आहे. तर तुम्हाला सांगते आपल्याकडून आपण काय काय सेल करतोय ऑनलाईन. तर आपण गावरान लसूण ऑनलाईन सेल करतोय, गावरान मटकी ऑनलाईन सेल करतोय, मूग, हे सगळे प्रकारचे. माझी मटकी बघून खूप ताई दादा मला ऑर्डर देतात. तर हे बघू शकताय, हा आहे आपल्याकडचा गावरान लसूण. तर इकडे बघू शकताय अशी पॅकिंग करून ठेवलेली आहे. आणि आता थोड्या वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवलाय. ज्यांना माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत ते म्हणत असते पूनम ताईचा व्हिडिओच अजिबात यायला तयार नाहीये. पण ताई दादांनो, मला आता इतका कामाचा व्याप वाढलाय की प्रचंड, की मला बाजारला सुद्धा मटकी विकायला जायचं असतं, घरची पण कामं करायची असतात आणि ह्या कुरिअर पॅकिंग पण करायची असतात. तर अशा पद्धतीने आपल्याकडं गावरान लसूण मिळतोय. हा गावरान लसूण आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून विकतो. याचा रेट इथं तुम्हाला जर गावरान लसूण पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा. आणि आपल्याकडे तुम्हाला गावरान मटकी, मूग, हरभरे असे मिळणार आहे. आणि आपल्याला बनवायचा आहे कांदा लसूण मसाला. त्याच्यासाठी मी मिरच्या किती प्रकारच्या मिरच्या वाळत घातलेल्या आहे तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकताय मी मसाला बनवण्यासाठी किती प्रकारच्या मिरच्या वापरते. तर ही आहे गुंटूल मिरची. गुंटूल मिरची कशी ओळखायची, तर ही चपट्या प्र असते आणि थोडीशी लांब असते, पसरट असते. ही गुंटूल मिरची आहे आणि हिचा रंग एकदम लाल भडक असतो. तर आता हिच्यापासून मला मसाला बनवायचा आहे. तर एवढ्या मिरच्या नीट करून, आणि तुम्ही बघू शकता इकडे बघा, इकडे सगळ्या मिरच्याची पोती आहेत मंडळी. हे सगळी मिरच्याची पोती इथं जे की इथं ठेवलेले आहेत. तुम्हाला अनेक प्रकारच्या मिरच्या आपल्याकडे बघायला मिळतील. ही गुंटूल मिरची आहे, ही निम्मी हो का, ही गुंटूल मिरची कशी दिसते बघा, एकदम सुपर डुपर दिसते गुंटूल मिरची. इकडं शंकेश्वरी मधला दुसरा प्रकार आहे. इकडं हे लवंगीचं पोतं आहे आणि इकडं कांदा आपण टाकलाय. आणि इकडं ताई आहेत, ह्या ताई आपल्या कामाला येतात, त्यांच्याबरोबर दोन महिला पण येतात, त्या आज आलेल्या नाहीयेत, त्याचं कारण त्यांना घरी काम होतं. आणि तुम्हाला दाखवते गावरान लसूण आपल्याकडे कशा पद्धतीने मिळतो. हा गावरान लसूण आपण अशा पद्धतीने साफ करतो, त्याच्यामध्ये मेलेला वगैरे नाही पाहिजे. हो का, ही गावरान लसूण असा दिसतो दिसताना. आणि आता बघा साफ केल्यावर कसा दिसतोय तुम्हाला दाखवते मी. साफ केल्यानंतर ना असा जांभळ्या रंगाचा बनतो, कारण मेल्या बिल्याला नको जायला कस्टमरला, म्हणून आपण व्यवस्थित स्वच्छ करून तो देत असतो. तर हा आहे गावरान लसूण. ताई नीट करतात ते, ताईंचं काम चालू आहे काय होत ताई? आणि इकडं आपण ह्या अनेक प्रकारच्या मिरच्या वाळत टाकल्या, तिकडं पण मिरच्या वाळत टाकल्या. तर मंडळी ही आहे आपली काश्मीरी मिरची. काश्मीरी मिरची कशी ओळखायची, तर काश्मीरी मिरची ही अशी टुणगी असते आणि साईजला बारीक असते. तुम्ही बघू शकताय.
ही आहे आपली काश्मीर मिरची आणि इकडं आहे बेडगी मिरची. तर तुम्ही हॉल आता तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. तर बघा इकडं टाकलेली आहे आपण बेडगी मिरची वाळत, इकडं टाकलेली आहे काश्मीरी आणि इकडं गुंटूल टाकली. अजून आपली तेजा मिरची आणि ती वाळून ठेवलेली आहे. तिकडं पण एक पोत आहे, तुम्हाला दाखवते ती पण. एकच मिनिट आता. तर आमच्याकडे घरगुती मसाले मिळतात, काळा मसाला, लाल मसाला, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, परत लसूण चटणी, शेंगदाणा लसूण चटणी, आपल्याकडे बरेच प्रकारचे प्रोडक्ट मिळतात. आणि ही आहे आपली तेजा मिरची, ही नीट करून ठेवलेली आहे, बायांनीच नीट केलेला आहे. बऱ्यापैकी आपला खूप पसारा वाढलेला आहे, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ येत नाही. कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर घरगुती मसाले पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल न करता व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला आपल्याकडे गावरान लसूण मिळेल, परत मसाले मिळतील, गावरान मटकी मिळेल, जी की आम्ही मटकी बाजारात विकतो ती सुद्धा मटकी तुम्हाला मिळणार आहे. तर पटापटा दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे.